Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. भंडारा जिल्ह्याच्या लाखनी येथील ग्रीन फेस नेचर क्लबच्या वतीने मागील चोवीस वर्षांपासून हिवाळ्यात स्थलांतरित पक्षी निरीक्षण व गणना करण्यात येत असून सोबतच उन्हाळा व पावसाळ्यात सुद्धा स्थानिक पक्षी निरीक्षण आणि गणना करण्याचे काम अविरत सुरू आहे. यावर्षी स्थलांतरित पान पक्षी गणना डिसेंबर ते पंधरा मार्च तारखेपर्यंत करण्यात आली. यात भंडारा व गोंदिया जिल्ह्यातील स्थलांतरित विदेशी पक्षी असलेल्या चाळीस पेक्षा जास्त तलावावर व नदीपात्रात स्थलांतरित विदेशी पान पक्ष्याचे निरीक्षण ग्रीन फेस नेचर क्लब तर्फे करण्यात आले. दरम्यान यावर्षी पान पक्षी निरीक्षणाचे वैशिष्ट्य म्हणजे दोन दुर्मिळ विशेष स्थलांतरित बदक, ग्रेट स्क्यूब व मोठा स्क्वरल बदक आढळून आल्याने त्याची महाराष्ट्रातील ही प्रथमच नोंद ठरली आहे. नांदेड व हिंगोली जिल्ह्याप्रमाणे परभणी शहरासह जिल्ह्यातील काही तालुक्यांना एकवीस मार्च रोजी सकाळी सहा वाजून आठ मिनिटांनी भूकंपाचा सौम्य धक्का जाणवला. सकाळी सहा तर काही भागात सहा वाजून दहा मिनिटांच्या सुमारास काही नागरिकांना काही सेकंद जमीन हलल्याचा भास झाला. काहींनी तातडीने कुटुंबियांसह इतरांना सावध केलं. अन्यत्र अंदाज घेतला तेव्हा अन्यत्र सुद्धा काही सेकंद सौम्य झटका जाणवल्याच्या माहिती समोर आली. या सौम्य झटक्याने अनेक वस्तू हलल्याचे नागरिकांनी सांगितले. जिल्ह्यातील सोनपेठ, मानवत व जिंतूर अन्य तालुक्यात सुद्धा आज धक्का जाणवल्याच्या प्रतिक्रिया सोशल मीडियातून उमटू लागल्या. सराईत चोरट्याने एटीएम कार्डची अदलाबदली करत खात्यातून अडतीस हजार रुपये लंपास केल्याची घटना समोर आली आहे. वाशिम शहरात एका एटीएममध्ये चोरट्याने एटीएम कार्डची अदलाबदली करताना सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. दरम्यान दुसऱ्या एटीएम मधून ही रक्कम लंपास केली आहे. या प्रकरणी वाशिम पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी पत्रकार परिषद घेत पक्षाची बँक खाती गोठवण्यात असल्याचं सांगितलं. काँग्रेसला लोकसभा निवडणूक लढवताच येऊ नये म्हणून सत्ताधाऱ्यांनी हे कृत्य केलं आहे. गुरुवारी काँग्रेस मुख्यालयात पत्रकार परिषदेत बोलताना खरगे म्हणाले, आपल्याला लोकशाही वाचवायची असून सर्वांना समान संधी मिळाली पाहिजे. देशातील संसाधन, प्रसारमाध्यम आणि घटनात्मक आणि न्याय संस्थेवर सरकारचं नियंत्रण असल्याचा आरोप त्यावेळी त्यांनी केला.
लोकसभा निवडणुकीमुळे राज्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. आपली ताकद वाढण्यासाठी सत्ताधारी महायुती आणि विरोधी बाकावरील महाविकास आघाडीकडून प्रयत्न केले जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून महाविकास आघाडीकडून वंचित बहुजन आघाडी या पक्षासोबत घेण्यासाठी प्रयत्न केला जात आहे. मात्र या प्रयत्नांना अद्याप यश आले नाही. वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांना अधिक जागा हव्या आहेत. युती न झाल्यास आम्ही सर्व जागा स्वबळावर लढू अशी भूमिका प्रकाश आंबेडकर यांनी घेतली आहे. असे असताना त्यांनी आता तेलंगणातील प्रमुख विरोधी पक्ष असलेले भारत राष्ट्र समितीचे प्रमुख के चंद्रशेखर राव यांच्याशी फोनवर चर्चा केली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य व राजकीय घडामोडींना वेग आलाय. सत्ताधारी महायुती आणि विरोधी बाकावरील महाविकास आघाडी यांच्या काही जागेंवर टोकाचे मतभेद झाले आहेत. बारामतीसारख्या जागेबाबत तर काही नेते कोणत्याही परिस्थितीत लोकसभा निवडणूक लढवणारच अशा पावित्र्यावर आहेत. त्यामुळे पक्ष नेतृत्वाची चांगलीच पंचाईत झाल्याचं पाहायला मिळत आहे. असे असतानाच आता सांगलीची जागा ही चर्चेचा विषय ठरत आहे. या जागेसाठी ठाकरे यांची शिवसेना आणि काँग्रेस हे दोनही पक्ष उत्सुक असून येथे स्थानिक नेतृत्वात टोकाचे मतभेद पाहायला मिळत आहेत. याचाच एक भाग म्हणून उद्धव ठाकरेंच्या जनसेवा मेळाव्यावर काँग्रेसने येथे थेट बहिष्कार टाकलाय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपावरून महायुतीमध्ये अजूनही अंतिम निर्णय झाला नाही. अशातच परभणी महायुतीमध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिवसेनेत कलगीतुरा पाहायला मिळत आहे. परभणी लोकसभा मतदारसंघाची जागा महायुतीत राष्ट्रवादीला सुटण्याची शक्यता आहे. असे असताना परभणीतील सत्ताधारी एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवार गटात घमासान सुरू आहे. दोन्ही गटाच्या नेत्यांकडून थेट एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. सांगली लोकसभेच्या जागेवरून ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये रस्सीखेच सुरू असतानाच उद्धव ठाकरेंची सांगली जिल्ह्यातील मिरजेत आज जनसेवा सभा आयोजित करण्यात आली आहे. त्यामुळे सांगली लोकसभेचा उमेदवार म्हणून चंद्रहार पाटील यांच्या नावाची ठाकरे घोषणा करणार आहे का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. विशेष म्हणजे याच मतदारसंघावर काँग्रेसकडून देखील दावा केला असून विशाल पाटील यांच्या नावाची घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यानंतर सांगली लोकसभेवरून सुरू असलेला राजकीय कलगीतुरा थांबणार की आणखी सस्पेन्स वाढणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली असताना देखील अजूनही महायुतीमधील जागा वाटपाचा तिढा सुटला नाही. अशातच आता भाजप पक्षातील अंतर्गत नाराजगी देखील समोर येऊ लागली आहे. जळगाव जिल्ह्यातील रावेर लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीच्या वतीने रक्षा खडसे यांना तिसऱ्यांदा उमेदवारी देण्यात आली आहे, तर जळगाव लोकसभा मतदारसंघात स्मिता वाघ यांना पहिल्यांदा उमेदवारी मिळाली आहे. परंतु या दोन्ही उमेदवारांच्या नावाची घोषणा झाल्यानंतर पक्षात त्यांना नाराजगीचा सामना करावा लागत आहे. रावेर लोकसभा मतदारसंघातील रक्षा खडसे यांची उमेदवारी बदलून इतर उमेदवार देण्याची मागणी करत शेकडो भाजप कार्यकर्त्यांनी राजीनामे देत पक्षाकडे पाठवले आहेत. विशेष म्हणजे धुळ्यात देखील अशीच स्थिती पाहायला मिळत आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.